घ्या ते वर चढलेलं खाली घ्या, त्याला लप आलेला आहे बघा. आणखीन एक वर चढतो त्याच्यावर. नाही ऐकणार बहुतेक कॅमेरावाल्याचे सगळे पाहुणे दिसत आहेत. सुटला 98 सुटला या मैदानातला 98 पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
हा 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 मारली ढाई गुडघ्याव.
आड्याला होता अण्णासाहेब रणदिवे आणि पड्याल होते आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडीकर. लढत झाली.
कार्लोस पहलवान 74चं डिपॉझिट 2000 त्यांनी जमा केलेलं आहे, त्यांचा तेवढा निकाल बघा 74चा. पृथ्वीराज भाऊ सांगितलंय की त्यांना 74चे 2000 रुपये जमा केलेले आहे त्यांनी. 74व्या गटात ऑब्जेक्शन आहे त्याचं. हा
गाडी क्रमांक 98चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे व मसोबा महाराज प्रसन्न रमेश पगार यांचा हिंद केसरी सुंदर या गाडीचा 1 नंबरला विजय.